नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल संपूर्ण राज्यभरातून शोक व्यक्त होत असून त्यांना विविध माध्यमातून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. धुळे शहरात आज सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेत सर्वच पक्षाच्या विविध मान्यवरांनी स्वर्गीय अजितदादा यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या शोकसभेत आजी माजी आमदारांसह सर्वपक्षीय नगरसेवक तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मनात जे असायचं तेच होटावर असायचं. असे आदरणीय दादा यांच्या निधनाच्या बातमीने खरोखर अत्यंत दुःख झालं. एक दिवस आधीच कॅबिनेटच्या दिवशी मंत्रालयात दादांकडे मी गेलो होतो काही कामानिमित्त, परंतु दादा मुख्यमंत्री साहेबांच्या कॅबिनमध्ये होते आणि तिथंच अनिल दादा असतील, मी, आमची दोघांची त्या ठिकाणी भेट झाली. दादा वैयक्तिक प्रत्येकाला नावाने ओळखायचे. एका वर्षात दादांना माझं नावही माहिती पडलं होतं आणि मला नावाने दादांनी हाक दिली. एक विषय घेऊन गेलो होतो दादांकडे, परंतु ते होण्यासारखं नव्हतं. तर दादांनी मला स्पष्टपणे सांगितलं का हे काम होऊ शकत नाही. म्हणजे असे स्पष्ट वक्ते आज या राजकारणात, महाराष्ट्राच्या राजकारणात कुठंच भेटणार नाही, असे दादा होते. मी वैयक्तिक माझ्या परिवारातर्फे भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने आणि धुळेकर नागरिकांच्या वतीने दादांना खूप खूप श्रद्धांजली अर्पण करतो. आणि खरंच महाराष्ट्राला पोरकं करून दादा या ठिकाणी गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
भावनिक झालेलं होतं. खरं तर हा नुसता महाराष्ट्रावर नाही, भारतावर नाही, हा समाजाच्या जडणघडणीचा पण प्रश्न आहे. कारण दादांची जी विचाराची कुवत होती, पवार साहेबांच्या धाटणीतून पुढं आलेला हा माणूस, राजकारणात अनेक तडजोडी होतात, अनेक गोष्टी होतात, पण ज्या पद्धतीने या माणसानं सगळं समाजमन काबीज केलेलं होतं, या ठिकाणी साबेरभाई असतील, माझे सहकारी राहुल वाघ असतील, विरोधक कितीही मोठा असला, म्हणजे आपण पाहिलं त्या लांडगेंनी पण एकेरी उल्लेख दादा जिवंत असताना केला आणि नंतर त्याने सांगितलं की दादा माझं चुकलं. प्रत्येक माणूस हे सांगताना, प्रत्येक माणूस श्रद्धांजली देताना ह्याच गोष्टीचा विचार करत होता. मंत्रालयात अनेकदा माझं जाणं असतं, मंत्रालय पत्रकार संघात माझं जाणं असतं, तिथेही अनेक मित्र आहेत. ते सगळे म्हणाले की पत्रकारांसाठी पत्रकारांनी न मागताही देणारा हा माणूस होता, समाजालाही न मागता सगळ्या गोष्टी सांगणारा हा माणूस होता. स्वतःचं शिक्षण कमी का असेना पण शिकलं पाहिजे, शिक्षणानं माणूस किती मोठा होतो हेही सांगणारा हा माणूस होता. आणि म्हणूनच अजितदादांची शिव शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीवर श्रद्धा होती. या उत्तुंग मनाच्या, उत्तुंग विचाराच्या माणसाला धुळे बारच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी श्रद्धांजली अर्पण करतो.
ज्या नेत्याच्या नेतृत्वामध्ये आम्ही सामाजिक राजकीय जीवनाची सुरुवात केली त्यांच्या श्रद्धांजलीसाठी बोलावं लागेल हे आमच्यासाठी खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने आम्ही ज्यावेळेस राजकारणात पहिला पाऊल ठेवला तोच आम्ही अजितदादांच्या नेतृत्वामध्ये ठेवलेला आहे. ज्या ज्या वेळेस आम्हाला अजितदादांना भेटायचं असायचं, अजितदादांचं ज्यावेळेस ही दुर्घटना घडली त्यावेळेस अनेक पोस्ट फिरल्या. आपल्या धुळ्यातून देखील अमित पवारांची आम्ही पोस्ट वाचली की दादा तुमच्या कार्यालयामध्ये येताना शर्टाचं बटन लागलेलं आहे की नाही हे बघून आम्हाला यावं लागायचं. आणि हे खरोखर सत्य आहे. इतक्या मोठ्या राजकीय उत्तुंग भरारी असलेल्या नेत्याच्या अत्यंत साधी राणी आणि उच्च विचारांचा हा नेता. मी देखील ज्यावेळेस राजकारणात आलो त्यावेळेस जोशेफांना मलबारी असतील, प्रमोदांना साळुंके असतील, आम्ही ज्या ज्या वेळेस अजितदादांच्या कार्यालयात गेलो असेल किंवा अजितदादांना भेटायला जायचं ठरलं असेल त्या त्यावेळेस शर्टाचं बटन, हातातल्या अंगठ्या, गळ्यातली चैन आणि ब्रासलेट हे आम्हाला काढून सगळं सामान्य माणसासारखं अजितदादांच्या पुढे उभं राहावं लागत होतं. असा शिस्तीचा नेता आज महाराष्ट्राने या रा राजकीय उलथापालथीमुळे आज गमावून बसलेलो आहोत. सर्व राज्याच्या आणि देशाच्या प्रमुख नेत्यांनी इतकं जास्तीचं स्वतःला सहभागी नाही करावं. इतका जास्तीचा प्रचार या यंत्रणा ही जी काय आहे तिच्यामध्ये लोड येतो. कधी कधी वैमानिकालाही आपल्याला सांगावं लागतं की बाबा घाई कर, आणि वैमानिक नाही म्हणतो तरी आपण वैमानिकाला सांगतो की असू दे, निघून जाऊ आपण. आणि याच्यामुळे अशा दुर्दैवी घटनांना आपल्याला सामोरे जावं लागतं. मला वाटतं कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिल्हास्तरीय नेत्यांच्या स्वाधीन नाही, मोठ्या नेत्यांनी सोडल्या पाहिजेत आणि अशा दुर्दैवी घटनांपासून आपले हे नेते वाचवले पाहिजे असंच मला या ठिकाणी वाटतं. प्रत्येक जिल्ह्यातून असे ठराव करा की राज्याच्या नेत्यांनी सगळ्या निवडणुकांमध्ये सहभागी होणं इतकं काही गरजेचं नाही आहे. कारण आम्ही आमच्या आमचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब त्यांची देखील धावपळ पाहतो, तीन तीन वाजेपर्यंत काम करतात आणि पहाटे सहा वाजेला एखाद्या राज्याच्या निवडणुकीसाठी सात वाजेला विमानाने किंवा हेलिकॉप्टरने जातात. ही धावपळ ही खरोखर जीवघेणी आहे. जीवघेणी स्पर्धा आता थांबवायची असेल तर नेत्यांना आपण ठराव करून दिला पाहिजे की कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवा आणि त्यांनाच निवडणुका लढू द्या. काही गरज नाही आहे इतकी धावपळ करून कार्यकर्त्यांसाठी आपण आपला जीव धोक्यात घालण्याची. निश्चितपणे तुम्ही दिलेल्या ताकदीच्या बळावर कार्यकर्ता निवडणूक लढून जिंकून येऊ शकतो. निवडणुकीत जिंकणं आणि हारणे जरी लागू असलं तरी नेत्यांनी थोडं लक्ष कमी घालावं अशी ज्या प्रसंगी मी दादांना श्रद्धांजली.
यांच्या नेतृत्वात जेव्हा आम्ही काम करत होतो त्यावेळेस अधिक वेळेला कामाच्या बाबतीत धुळे शहराच्या, धुळे महानगरपालिकेच्या विकास कामांसाठी निधी मिळावा यासाठी अनेक वेळा अजितदादांची भेट आम्ही घेतली. मला तो दिवस आठवतो ज्या दिवशी कल्पना काकूंनी बोलताना सांगितलं की आम्ही सर्वजण एकच गाडीतून प्रवास करत होतो. फेसबुकला ती न्यूज आम्हाला दिसली तर सुरुवातीला आम्ही म्हटलं फेक न्यूज आहे, दादांच्या विमानाचा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, ही आम्हाला आधी फेक न्यूज वाटली होती. खरं तर देवाने ती कृपाच करायला पाहिजे होती, ती फेक न्यूजच असायला हवी होती. परंतु या महाराष्ट्राचं दुर्दैव की आपण एवढा चांगला माणूस गमावलेला आहे. ज्यावेळेस मी या धुळे शहराची महापौर झाली एकतीस डिसेंबर दोन हजार तेरा अकरा वाजता महानगरपालिकेच्या सभागृहात ज्यावेळेस माझी महापौरमधून निवड झाली तर ती माझी चाललेली असलेली महापौर पदाची मिरवणूक ही आदरणीय आमचे नेते बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे यांनी माझे पती श्री कमलाकर अहिरराव यांना फोन करून सांगितलं की मिरवणूक आता थांबव रात्री साडेदहाला. ज्यावेळेस आम्ही प्रभागांच्या प्रभागातील नागरिकांची भेट घेत होती घे, घेत होतो तर त्यावेळेस साडेदहा अकरा वाजेला बाबासाहेबांचा कॉल आला की आपण ही मिरवणूक थांबवा, आपल्याला अजितदादांनी बोलवलंय. आणि अजितदादांनी त्या ठिकाणी बाबासाहेबांना फोन करून सांगितलं की धुळे शहराच्या महापौर यांना घेऊन आपण या, त्यांचा आम्हाला सत्कार करायचा आहे. आणि बंधू आणि भगिनींनो, सत्कार असा तसा नाही, फुलगुच्छ देऊन नाही, तर या धुळे शहराच्या विकासासाठी आपल्याला काय पाहिजे, कुठला निधी आपल्याला हवा आहे हे दादासाहेबांनी विचारलं आणि दादांनी या धुळे महानगरपालिकेसाठी भरीव निधी एक जानेवारी दोन हजार चौदाला आम्हाला दिला. त्यात आज आपण बघत आहात धुळे महानगरपालिकेची जी वैभवशाली प्रशासकीय इमारत उभी आहे तर ती अजितदादांची देणगी आहे. अनेक विकास कामांसाठी विशेष बाब म्हणून निधी दिला. धुळे महानगरपालिकेचे जे पाणी पुरवठ्याचे रिक्त पद होते त्यात देखील दादांनी माझ्या महापौर पदाच्या पहिल्याच दिवशी एवढा मोठा भरीव निधी देऊन धुळे महानगरपालिकेच्या धुळे शहराच्या विकासासाठी काम पाहिजे, काय काम पाहिजे ही जाणीव असलेला एकमेव नेता म्हणजे दादा. आणि दादा आपल्याला सर्वांना सोडून गेले हे कुणाच्याही मनाला आज पटत नसलं तरी हे सगळ्यांना मान्य करावं लागतं. जन्म आणि मृत्यू हे प्रत्येकाला जरी अटळ असलं परंतु मृत्यू हा कितीही सात दुश्मन जरी असले, कोणीही असलं तरी त्याला असा मृत्यू येऊ नये. मन हेलावून टाकणारी घटना झाली आणि या घटनेच्या बाबतीत आजही पूर्ण महाराष्ट्र हा खिन्न झालेला आहे, दुःखात आहे आणि ह्या सर्वांना दादांसारखा नेता कधीही भेटणार नाही. दादांचं काम बोलतं. आज दादांच्याकडे कुठल्या नेत्याला घेऊन जायची गरज नव्हती, कार्यकर्ता म्हणून देखील दादांनी अनेकांचे प्रश्न सोडवले, म्हणून कार्यकर्ता दादांच्या अंत्यविधीसाठी रस्त्यावर आला हेच आपण सर्व महाराष्ट्राने आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. हीच दादांच्या कामाची पावती आहे.
साठी झटला आणि लोकांसाठीच ज्यावेळेस सभेला जाताना त्यांना त्या ठिकाणी भगवंताने बोलवून घेतलं, असा वेळ देणारा नेता ज्यांनी सर्वांनाच वेळ दिलेला आहे आणि त्यांच्या श्रद्धांजलीसाठी कोणाला तासभर या ठिकाणी बसायला थोडा त्रास होत असेल तर निश्चितपणे जाणाऱ्या लोकांसाठी चुकीची घंटा आहे. असे लोक राजकीय सामाजिक जीवनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही आणि ते जर कोणाला वेळ देत नसतील तर ते कोणाच्याच कामाचे नाही, असे माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून जे आहेत उपस्थित त्यांनी तरी शेवटपर्यंत या ठिकाणी बसावं अशी माझी नम्र विनंती आहे. दादा आपल्याला सोडून गेले. एक कर्तव्य दक्ष, समाजाप्रती अत्यंत जिव्हाळा निर्माण करणारा असं व्यक्तिमत्व, अनेक उपमा त्यांना देता येतील, परंतु वेळ फार झालेला आहे म्हणून जास्त वेळ घेत नाही. संत कबीराने म्हटलं आहे, तू तू जब आए जगत में लोग हसे तू रोए, तू जब आए जगत में लोग हसे तू रोए, ऐसी करनी कर जा लोग लोग रोए और तू हसे. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. रडणारं कोणी असेल तर अश्रू पुसण्याला अर्थ आहे, पुसणारा कोणी नसेल तर मरण सुद्धा व्यर्थ आहे. या महाराष्ट्रात ज्या दिवशी दादांनी या जगाचा निरोप घेतला त्या दिवशी असंख्य लोक, त्याची गणना आपण करू शकत नाही, ढसाढसा रडत होते आणि टाळं फोडत होते. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व या व्यक्तीप्रमाणे संत कबीराने सांगितल्याप्रमाणे ते आपल्यातून वाहून गेले. खरं म्हणजे ज्यावेळेस आपण जन्माला येतो त्यावेळेस आपल्या सर्वांसोबत एक श्वास असतो आणि ज्यावेळेस आपण या जगातून निरोप घेतो त्यावेळेस आपल्यासोबत श्वास नसतो, परंतु आपल्यासोबत नाव असतं. आणि अशा प्रकारचं नाव दादा ह्या जगामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये सोडून गेले. खऱ्या अर्थाने त्यांनी सामाजिक राजकीय समतोल ठेवला, या संस्कृतीचं जतन केलं आणि अतिशय चांगल्या प्रकारे या राज्यातल्या लोकांची सेवा केली. आपल्या उभ्या आयुष्यामध्ये त्यांनी स्वतःला किती वेळ दिला हे सांगता येणार नाही, परंतु जो काही वेळ दिला तो लोकांसाठी दिला आणि म्हणून आपण देखील अशा प्रकारे त्यांच्या आदर्शाप्रमाणे वागावं. अशा अनेक लोक या राज्यामध्ये, या देशामध्ये होऊन गेली आणि प्रत्येकाकडून काही लोक जे जातात, काही त्यांचे गुण सोडून त्या गुणांपैकी आपण तर काहीतरी घेतलं पाहिजे. तुमच्या माझ्या सकट काही लोकांनी वेळेला किती महत्त्व द्यावं हे शिकलं पाहिजे. अशा प्रकारचे दादा आपल्यातून निघून गेले. मी या ठिकाणी शिवसेनेच्या धुळे जिल्ह्याच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व शोकाकुल बांधवांच्या वतीने या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आणि या धुळे जिल्ह्याचे संपर्क मंत्री दादासाहेब भुसे, साक्रीचे आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या वतीने या ठिकाणी दादांच्या आत्मेला चिरशांती लाभो अशी प्रार्थना करतो.
त्या समाजावर बी खूप प्रेम होतं आणि दादा गेल्याचं दुःख आम्हाला खूप वाईट वाटतं. त्याच्याबद्दल आमचं यल्लम्मा मंदिर, इच्छापूर्ती काळूबाई मंदिर व तृतीयपंथी समाजाच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देते. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.